नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता घोषणा केली की मुख्यमंत्री सोलर पंप योजना सुरू करण्यात आलेली आहे, तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. सोलर पंपाला अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे लाईटीची वीज बिल जास्त येणे, मोटरी न चालणे आणि लाईटीची वीज सा तार सार जाणे, म्हणजे जर पन्नास लाईट जायची राहते, जास्त त्याची परेशानी होऊन जायची, भरणं मुश्किल होऊन जायचं, फ्यूज टाका, हे करा, ते करा. त्यासाठी मुख्य शेख शिंदे घोषणा केली की सर्व शेतकऱ्यांना सोलर मिळणार आहे. सोलर असं मिळणार आहे की आपल्याला नऊ टक्के सबसिडी सोलर मिळणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. सब सोलरमुळे फायदा आपला असा होणार आहे की लाईट जास्त टेन्शन राहणार नाही. नुसतं सोलर आणायचं, आपल्या पंपावर बसून द्यायचं, बोरवर बसून द्यायचं, म्हणजे फायदा फायदा होणार आहे. नऊ टक्के सबसिडी, दहा टक्के रक्कम भरायला लागते, पण नऊ टक्के सरकार भरणे, त्यामुळे शेतकऱ्यांची आनंदाची बातमी आहे. असे व्हिडिओ मी राहत जातो. माझ्या चॅनल नवीनच माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. अशी चॅनल राहतो मी तुम्हाला. सोलर पंप फायदा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. फायदा असं मिळणार की आपल्या लाईट जायचं काम राहणार नाही, फ्यूज जायचं काम राहणार नाही. फक्त सकाळी उठायचं, बटन दाबायचं, एक पाणी चाललं जायचं. म्हणजे भरलं पाणी चालू करून बाहेर पाच पाणी भरलं जायचं, आपलं काम झालं, संध्याकाळी मोटर बंद करून टाकायची, टेन्शन नाही. धन्यवाद.